मित्रो नमस्कार. देवेंद्र फडणवीस आणि आरोग्य व्यवस्था या दोघांचा काही मेल नाही आणि हे मी म्हणत नाहीये, हे म्हणणं आहे कॅगचं, म्हणजे कॉम्प्ट्रोलर अँड ऑडिटर जनरल. ही सरकारचंच इन्स्टिट्यूट असतं आणि या सरकारी इन्स्टिट्यूटचं काम आहे आकलन करणे, त्याचबरोबर अकाउंट्स ठेवणे आणि त्याचबरोबर त्रुटी समजून घेणे. तर दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस पर्यंत जी काही आरोग्य व्यवस्था महाराष्ट्रात राबवली गेली किंवा राबवली जात आहे, त्याचं जे एक ॲनालिसिस आहे आणि त्यातल्या त्रुटी ह्या कॅगनी काढून समोर ठेवलेल्या आहेत. आणि त्या त्रुटी म्हणजे काय, तर दोन हजार चौदा ते दोन हजार बावीसमध्ये टोटल सत्तावीस टक्के डॉक्टरांची कमी आहे, एकतीस टक्के नर्सेसची कमी आहे, त्याचबरोबर गायनेकोलॉजिस्ट हे एक्केचाळीस टक्क्याची वॅकन्सी आहे, रेडिओलॉजिस्टची वॅकन्सी ही फॉर्टी टू पर्सेंटच्या आसपास आहे आणि फिफ्टी पर्सेंटच्या आसपास आपल्या रेडिओलॉजिस्टची कमी आहे. आणि मग अशाच कम्या ज्या आहेत या सर्जन्स, फिजिशियन्स इत्यादी म्हणजे सुपर स्पेशालिटी सेक्टरमध्ये. एवढंच नाही तर आयुष डॉक्टर एवढे असताना देखील बावीस टक्के वॅकन्सी आहे आयुष डॉक्टरांसाठी. आणि त्याचबरोबर दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस पर्यंत जेवढं पण हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर याची आखणी केली होती किंवा ऑन पेपर याची प्लेसमेंट केली होती, तर तसा प्रकारचा इन्फ्रास्ट्रक्चर नव्वद टक्के अजून उभारायचं बाकी आहे. आणि उभारलेले जे हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर यू एच पी म्हणा, हॉस्पिटल्स म्हणा, त्यात अपडेट करायचं होतं, नवीन टेक्नॉलॉजी, नवीन मशीन्स आणायच्या होत्या, तर सत्तर टक्के ते काम देखील बाकी आहे. तर कॉम्प्ट्रोलर ऑडिटर जनरलच्या अनुसार दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस पर्यंत महाराष्ट्र हे आरोग्य व्यवस्था पुरवण्यासाठी फेल गेले आहे. आता ह्याचा एक छोटा अर्थ काय काढायचा, तर ह्याचा अर्थ असा की कुठलीही स्कीम राबवण्यासाठी आपल्याकडे फंड आहेत, महात्मा फुले योजना म्हणा, प्रधानमंत्री आरोग्य वगैरे जे काय आहे ते सगळं हॉस्पिटल्समध्ये त्या स्कीम्स चालू आहे, परंतु त्या स्कीम्स डिलिव्हर करण्यासाठी गरिबांना ते त्या हॉस्पिटलमध्ये नर्सेस नाही, त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स देखील नाही. त्याचबरोबर जी अवेलेबल वर्कफोर्स आहे ती गॅप टाईममध्ये काम करते. तर गॅप टाईम म्हणजे काय, तर आपण बघू शकता की यू एच पी मध्ये ओपीडी कधी चालू असते, तर ती मोस्टली नऊ ते दोनच्या दरम्यानच चालू असते. दोन पण मी फार जास्त म्हणत असेल, बारा साडेबारा पर्यंत. परंतु साधारण माणूस, कॉमन माणूस, तुमच्या आमच्यासारखा, आपल्या आईवडिलांसारखा हा घरी पाच सहा वाजता येत असतो आणि त्याला संध्याकाळी ओपीडी कधीच शासकीय ओपीडीचा लाभ मिळत नाही. त्यामुळे हे कितपत योग्य आहे आणि कितपत फलदायी आहे हे शासनच शासनच त्याचं जाणो. परंतु दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस मध्ये जर आरोग्य व्यवस्था ही विस्कळीत होती तर आपल्याला अजून एक पॉइंट लक्षात ठेवायचा आहे, जो कॅगनी देखील हा पॉइंट लक्षात ठेवला नाही किंवा त्याच्या कॅल्क्युलेशन्समध्ये आणला नाही. दोन हजार वीस ते दोन हजार बावीस खूप सारे होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक डॉक्टर हे कॉन्ट्रॅक्टवर काम करत होते कोविडमध्ये आणि तो ते काम करत असतानाच ते इतर देखील नॉन कोविड कामं करत होते. मध्ये यू एच मध्ये असो, नॉन कोविड वॅक्सिनेशन असो, सर्वे असो किंवा नॉन कोविड जनरल वॉर्ड सांभाळणे असो. तर अशा प्रकारे महाराष्ट्राची आरोग्य व्यवस्था विस्कळीत आहे. आता ह्याचं इकॉनॉमिक्स जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्राचा जो हेल्थ बजेट आहे तो आठ साडेआठ टक्क्याच्या आसपास आहे. परंतु देवेंद्र फडणवीस असो किंवा कोणतेही मुख्यमंत्री असो, ह्यात दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस मध्ये त्यात उद्धव ठाकरे पण आले, यांनी केवळ आणि केवळ साडेचार टक्केच एक्सपेंडिचर केलेलं आहे. त्याचबरोबर ज्या ज्या डिपार्टमेंटला हेल्थ एक्सपेंडिचर करण्यासाठी वाव असतो ते दिलेल्या बजेटचं एक्सपेंडिचर करत नाही. थोडंसं एक्सपेंडिचर केलंय असं दाखवण्यासाठी फक्त मार्चच्या आसपास एक्सपेंडिचर दाखवलं जातं आणि भरपूर पैसा हा आरोग्य व्यवस्थेसाठी वापरला जात नाही. तर आपण स्वतः साडेचार टक्केच एक्सपेंडिचर करतो आणि आता आपण एक कमिटी बसवत आहोत की होमिओपॅथिक डॉक्टर जे सी सी एम पी अर्हताधारक आहेत ते त्यांच्या प्रिस्क्रिप्शनला जन धोका आहे का, जन आरोग्याला धोका आहे का आणि जन आरोग्य हे प्रॉब्लेम मध्ये येणार का? तर मला हा टोटल दुटप्पीपणा वाटतो. एवढंच नव्हे तर मला असं वाटतं की आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांना जो टॅगलाईन दिलेली आहे चाणक्याची ती थोडीशी इंट्रोस्पेक्ट झाली पाहिजे, कारण की हे मुख्यमंत्री हे मार्गदर्शिकेशिवाय काम करू शकत नाही. ह्यांच्याकडे विजन ह्यांच्याकडे विजन नाही, ह्यांच्याकडे डिसिजन टेकिंग पॉवर असं नाहीये. म्हणजे ज्या प्रकारे आपले माननीय प्रधानमंत्री हे ऑपरेशन सिंदूरमध्ये रिस्क घेतात आणि भारताला विजयी करतात, मोठे मोठे डिफिकल्ट डिसिजन्स घेऊन आज भारताला पुढे आणलेलं आहे आणि जागतिक पटलावरती विश्वगुरु होण्याच्या मार्गावर भारत चालला आहे, त्या दर्जाचे डिसिजन्स आणि त्या दर्जाची क्रिटिसिझम सहन करण्याची क्षमता आणि स्वतःवर विश्वास हा फडणवीस दाखवत नाही. आणि त्यामुळे आज जे होमिओपॅथिक डॉक्टर आहेत सी सी एम पी करून एम एम सी मध्ये रजिस्ट्रेशन मिळवण्याची वाट बघत आहेत, तर एम एम सी मध्ये केलेली कायद्याची बदल असो किंवा एम एम पी म्हणजे महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर्स ऍक्ट यात केलेल्या कायद्यात बदल असो, हे एवढं करून देखील लागू होत नाही. आणि कुठं ना कुठे होमिओपॅथिक डॉक्टरांना असं देखील वाटतंय की ज्या प्रकारे आर्टिकल थ्री सेव्हन्टीचा मुद्दा हा तसंच तसंच थंड ठेवला होता, त्याच प्रकारे देवेंद्र फडणवीस देखील होमिओपॅथिक डॉक्टरांचं सी सी एम पी आणि एम एम सी रजिस्ट्रेशन या आर्टिकल थ्री सेव्हन्टी बनवत आहेत. आज जे भाषण झालं माननीय प्रधानमंत्र्यांचं, त्यांनी खूप सुंदर पद्धतीने सांगितलं की आज जे तैवान सेमीकंडक्टर्स किंवा चायना सेमीकंडक्टर्समध्ये खूप पुढे आहेत, तर आजपासून पन्नास साठ वर्ष अगोदर सेमी कंडक्टर्सचं महत्व भारतात ओळखलं गेलं होतं आणि सेमी कंडक्टर्सच्या दिशेने भारताने पण पहल केली पाहिजे, अशा इन्स्टिट्यूट्सला, अशा फॅक्टरीजला वाव दिला पाहिजे आणि इन्व्हेस्ट केलं पाहिजे. असं पन्नास साठ वर्षा अगोदर भारत विचार करत होता. फाईल्स मूव्ह होत होते, थिंकर्स त्या दिशेने वाटचाल करत होते, परंतु त्या फाईल्स थंड पडून राहिल्या आणि त्याच्यावर कुठलं डिसिजन घेता आलं नाही. आणि आज जर ते झालं असतं तर आज भारत चायना आणि तायवानच्या पण पुढे असतं. तर तशाच प्रकारचं काम हे मुख्यमंत्री देखील करत आहेत. नियम निर्माण झालेला आहे, कायदा पारित झालेला आहे दोन्ही हाऊसमधून आणि माझा असं पूर्ण विश्वास आहे की जे ॲडव्होकेट जनरल आहेत एजे, ते देखील पॉझिटिव्हच देणार, कारण की त्यात निगेटिव्ह देण्यासारखं काहीच नाही आहे. तरी देखील जर मुख्यमंत्र्यांची हिंमत होत नसेल तर मुख्यमंत्र्यांचं म्हणजे अजब मानावं लागेल. परंतु आपण सगळेच एक गोष्ट लक्षात ठेवा, हे आपला हक्क आहे आणि ते आपल्याला बसत्या जागी मिळणार नाहीये. त्यासाठी आपल्याला लढावं लागेल आणि त्यासाठी आपल्याला वाटेल ते करावं लागेल. जे काही लोकशाही मार्गाने पॉसिबल आहे ते आपल्याला करायचंय आणि आपल्याला ह्यात आपल्या सगळ्या विरोधकांना पुरून उरायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.